पूजेच्या दिवशी आपण शुचिर्भूत होऊन नैवेद्याचा स्वयंपाक करतो आणि सागर संगीत वाढून देवाला अर्पण करतो. ती अनुभूतीच काही वेगळी असते आणि म्हणावेसे वाटते, जेवी बा सगुणा सख्या हरी, जेवी बा सगुणा, वरण भात साजूक तूप त्यावरी, वरण भात साजूक तूप त्यावरी, मेळविले लवणा सख्या हरी, जेवी बा सगुणा सख्या हरी. तृप्त होशी तरी धन्य होईन मी, तृप्त होशी तरी धन्य होईन मी, रुक्मिणीच्या रमणा सख्या हरी, जेवी बा सगुणा सख्या हरी.